Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशा गुळाच्या कापण्या करणार आहोत. लवकरच आषाढ महिना चालू होणार आहे, तर मस्त असा आखाड तळण्यासाठी अशा गुळाच्या कापण्या नक्की करून पहा. खूप खुसखुशीत अगदी मऊ सूत होतात अशा ह्या कापण्या आणि खूप चवदारही लागतात. चहाबरोबर किंवा अशा नुसत्या कोरड्या खाल्ल्या तरीही मस्त अशा ह्या गुळाच्या कापण्या अगदी पारंपरिक पद्धतीने कशा करायच्या त्या आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. तिथे आपण एक वाटी गूळ घेतलाय चिरून आणि एकच वाटी आपण पाणी घेणार आहोत आणि ते छान असं आपण गूळ वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. त्याचा पाक करायचा नाही, नुसता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता छान असं आपण ते गूळ वितळून घेऊया. आपल्याला जेवढं गोड हवं त्यानुसार ह्याच्यापेक्षा जास्त गूळ घेतला तरी चालेल, जर गोड आवडत असेल, नाहीतर एवढा गूळ दोन वाटी पिठासाठी भरपूर होतो. इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे आणि हे छान असं आपण मिक्स करून घेऊयात. इथे पाहू शकता गूळ आपला छान असा वितळलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, नुसताच गुळाचं पाणी पाहिजे. आता हे पाणी आपण थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पीठ कापण्यासाठी पीठ मळणार आहोत. इथे पूर्णपणे आपला गूळ वितळून पाणी आपलं तयार झालं आहे गुळाचं, तुम्ही पाहू शकता. छान असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे राहिलेलं एखादी गाठ असेल तीही वितळून जाईल. तिथे आपण गॅस बंद करू. तर आता आपण एका ताटामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊयात आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ. तुम्हाला जर चवीनुसार मीठ टाकायचं असेल तरीही टाकू शकता. इथे दोन चमचे आपण गव्हाचं पीठ आणि दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन गरम करून घालायचं आहे. ते आता छान असं मिक्स करून घेऊयात आपण. मोहन घातल्यामुळे आपल्या कापण्या छान अशा मऊसूत होतात. आता आपण इथे गुळाचं पाणी गाळून घेऊयात आणि थोडं थोडं करून ते आपण पीठ मळून घेऊयात. एकदम पाणी सर्व घालायचं नाही, जसं लागेल तसं आपण ते त्यात मिक्स करून पीठ मळून घेऊयात. तिथे हळूहळू करून आपण सर्व असं मस्त असा एक पिठाचा गोळा तयार करून घेऊयात.
छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे इथे आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे आणि हे आपण पाच मिनटासाठी झाकून ठेवलं होतं. आता पाच मिनटानंतर ते छान असं मळून घेऊया आणि त्याचा एक गोळा आपण लाटून घेऊयात. तर इथे मी तेल घेतलं आहे. तेल लावल्यामुळे खाली चिटकत नाही पीठ आपलं, त्यात गूळ असल्यामुळे खाली चिटकण्याची शक्यता असते. तर इथे आपल्याला जेवढ्या जाड किंवा पातळ कापण्या हव्यात त्यानुसार आपण ही लाटी लाटून घ्यायची आहे. पहा, आपल्याला इथं मी जास्त जाडही नाही करणार आणि जास्त पातळही नको, एक मीडियम साईजमध्ये आपल्याला कापण्या पाहिजेत, त्यानुसार आपण ही लाटी लाटून घेऊयात. मस्त अशी गोल चपातीसारखं आपण हे लाटून घेऊयात आणि वरतून छान अशी खसखस लावून घ्यायची. तीही लाटण्याने छान अशी स्प्रेड करून घेऊ आपण, म्हणजे ती पूर्णपणे चिटकल्या जाईल. दुसऱ्या बाजूने आपण लावूयात, म्हणजे कापण्या अशा तळल्यावर छान दिसतात आपल्या. आता हेही आपण लाटण्याने छान असं लाटून घेऊ आणि सुरीच्या साहाय्याने आपण कापण्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला जेवढी लहान मोठी कापणी कापायची त्यानुसार आपण सुरीने त्याला कापून घ्यायचे. पहा, मस्त अशी आपली गोल लाटी झाली. आता आपण कापण्या कापून घेऊयात. छान अशा कापून घ्यायच्यात. आपल्याला जशा आकारात हव्या तशा आपण कापू शकतो. कापण्या शक्यतो लांबसरच असतात. तर इथे आपण छान असा कापण्यांचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे पाहू शकता लगेच सुट्ट्या होतात, तेल लावल्यामुळे त्या चिटकत नाही. आता आपण हे सर्व एका ताटात काढून घेऊया. ह्या प्रकारे आपण सर्व आता कापण्या करून घ्यायच्यात. पहा, एकदम सोप्या पद्धतीने निघतात, चिटकत नाही खाली तर. आता इथे आपलं तेलही तापलेलं आहे. आपण एक एक करून सर्व कापण्या त्या सोडून छान असं मंद आचेवरती तळून घ्यायच्यात. खूप घाई करायची नाही, नाहीतर त्या लाल होतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. मंद आचेवर असं आपण छान अशा त्या तळून घ्यायच्यात गोल्डन ब्राऊन कलरच्या होईपर्यंत. पहा, मस्त अशा टम्म फुगल्यात आणि खायलाही तेवढ्याच खुसखुशीत झाल्यात आणि सॉफ्टही झाल्यात. हे पहा, मस्त अशा आपल्या कापण्या दिसत आहेत. अगदीच अशा मंद गॅसवर आपण तळून घेऊयात. थोडा वेळ लागतो पण छान अशा आपल्या कापण्या तळल्या जातात. हे पहा, आता आपण हे काढून घेऊयात.
तर पहा, आपण मस्त अशा आपल्या कापण्या तयार आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कशा वाटल्या का कापण्या तेही सांगा आणि ह्या आखाड्यात नक्की अशा कापण्या करून.